सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांची कारवाई. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली, श्री अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी अवैध धंद्यावर कारवाई करून त्याचे मूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने PSO ड्युटीकरिता असणारे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक तानाजी वंजारी हे पोलीस हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांचा कॉल आला की चौथाई गल्ली, कवठेपिरान येथे इसम नामे विशाल एवले हा गांजासारखा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्याकरता त्याच्या राहत्या घरी खात्री करण्याकामी पाठवले व पंचनाम्यातील नमूद पंच यांना पोलीस ठाण्यास बोलावून बातमीची थोडक्यात हकीकत सांगून मिळाले. बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता आरोपी नामे विशाल विकास एवले, राहणार चौथाई गल्ली, कवठेपिरान, तालुका मिरज याने त्याच्या राहत्या घरात स्वतःच्या फायद्याकरिता बेकायदेशीरपणे निळ्या रंगाचे प्लास्टिकचे पिशवीमध्ये 1 किलो 616 ग्रॅम वाळलेला गांजा, विक्री किंमत अंदाजे रुपये 38,784 व 1000 रुपये किमतीचे एक लोखंडी तराजू असा एकूण 39,784 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपीवर NDPS act कलम 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यास 12/3/2024 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास महाराष्ट्र सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका बाबर या करीत आहेत.